Chicken tandoori. साहित्य: चिकनचे 4 मोठे लेग पीस घेऊन त्याला चिरा पाडून घ्या. 3 चमचे धणे जिरे पावडर, 4 चमचे तिखट, 2 चमचे कसुरी मेथी, 3 चमचे चण्याचे पीठ, 1.5 इंच आल्याचे 2 तुकडे, 12 ते 15 लसणीच्या पाकळ्या, 3 चमचे अमूल बटर, चवीपुरते मीठ, 2 चमचे आमचूर पावडर, 1.5 वाटी दही, 1 चमचा खाण्याचा लाल रंग. कृती: सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यात आले आणि लसूण वाटून घ्या. एका खोलगट भांड्यावर मलमलचा कपडा घालून त्यावर दही घाला. मलमलच्या कपड्याची पोटली बनवून काही काळ त्यातील पाणी काढून घ्या. चिकनला सर्वत्र मीठ लावून घ्या. एका कढईत चण्याचं पीठ व कसुरी मेथी भाजून घ्या. मसाला बनवण्यासाठी एका भांड्यात पाणी काढलेले दही घाला. त्यात धणे जिरे पावडर, तिखट, आमचूर पावडर, आले लसूण पेस्ट, भाजलेली कसुरी मेथी आणि चण्याचे पीठ, मीठ व खाण्याचा लाल रंग घालून सर्व मसाला एकजीव करून घ्या. एकजीव झालेला मसाला चिकनला सर्वत्र नीट लावून घ्या.
कमीत कमी 2 तास चिकनला फ्रीजमध्ये मुरत ठेवा. घरी मायक्रोवेव्ह असल्यास त्यातील प्लेटमध्ये चिकन ठेवून त्यावर थोडे अमूल बटर घाला व कमीत कमी 18 मिनिटांकरता चिकन मायक्रोवेव्हमध्ये भाजून घ्या. मायक्रोवेव्ह नसल्यास गॅसवर जाळी ठेवून भाजून घ्या. आता तुमची Chicken tandoori तयार आहे. वाढताना सोबत कांदा व लिंबू द्यायला विसरू नका.